नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बाहेर पाऊस पडतोय आणि पावसावर तशा तर अनेक कविता आहेत, त्यांची संख्याच कदाचित कुणाला माहीत नसेल, पण पावसाला एक रूपक समजून त्याच्यावर आधारित कविता या थोड्या कमी असतात. वाचताना एखादी कविता असं वाटतं की ही पावसावर आहे कविता, आणि मग नंतर जेव्हा आपण विचार करतो तेव्हा समजतं की अरे ही पावसावर जरी असली, वरवर जरी पावसावर वाटली, तरी ही तसं पाहिलं तर पावसावरची कविता नाही आहे. अशीच एक कविता कवी अनिल यांची आहे आणि तिचं शीर्षक आहे उशिराचा पाऊस. ती कविता आधी वाचून दाखवतो आणि मग त्याच्यावर आपण गप्पा मारू. खरं तर ही एक भावकविता आहे ज्याच्यामध्ये शब्द आणि भाव हे एकमेकांना धरून धरून जातात, त्याच्यामुळे समजायला तशी सोपी आहे, पण त्याच्यावर थोडंसं बोलणं गरजेचं आहे, म्हणून हा सगळा प्रपंच. उशिराचा पाऊस. असा उशिरा आलेला पाऊस तळहातावर झेलून घ्यावा. असा उशिरा आलेला पाऊस तळहातावर झेलून घ्यावा, टिपून ल्यावा पापण्यांवरती, कपाळीच्या घामामध्ये मिळवावा. डोईत पेरावा त्याचा ओलावा, पाठीवरतून निथळू द्यावा, कोरडे पडले ओठ उघडून वरच्यावरती चुंबून घ्यावा. त्याला बोलू नये अधिक उणे आणि काढू नये त्याचे बहकणे. त्याला बोलू नये अधिक उणे आणि काढू नये त्याचे बहकणे, खोटे भरवसे देत राहणे, बहाणे सांगणे, वेळा चुकवणे. सांगू नये त्याला आपले गाऱ्हाणे, वाट पाहणे, अधिर होणे. पाप शंका मनी उभ्या ठाकणे, पोटी धस्स होणे, धुसफुसणे. त्याला उघडून क्षितिजाचे बाहू लाडे लाडे उरी घट्ट आवळावा. त्याला उघडून क्षितिजाचे बाहू लाडे लाडे उरी घट्ट आवळावा. पाटघड्यांवर बसवून त्याच्याशी कोड कौतुकाचा खेळ खेळावा. पाटघड्यांवर बसवून त्याच्याशी कोड कौतुकाचा खेळ खेळावा. मला जर विचाराल तर ही कविता मगाशी म्हणाल तसं की फक्त पावसावर अशातला भाग नाही, पण पुरुष मन याचा आरसा दाखवणारी ही कविता आहे. जोपर्यंत मी या कवितेचं आकलन करू शकलो, रसग्रहण करू शकलो, ती अशी आहे की ही पुरुष मनाचा आरसा आहे. स्त्री मन आणि स्त्री विचार यांच्याबद्दल अनेक कविता आहेत, पण स्पष्ट रूपाने पुरुष मनावर किंवा पुरुष मनाचे विचार जे आहेत ते स्पष्टपणे मांडणाऱ्या कविता कमी असतात, त्याच्यापैकी ही एक आहे.
कारण की या कवितेमागचा जर विचार पाहिला तर असा उशिरा आलेला पाऊस तळहातावर झेलून घ्यावा, इथपर्यंत सगळं ठीक होतं, पावसात चाललं वगैरे, टिपून घ्यावा पापण्यांवरती, कपाळीच्या घामामध्ये मिळवावा, डोईत पेरावा त्याचा ओलावा, पाठीवरतून निथळू द्यावा, कोरडे पडले ओठ उघडून वरच्यावरती चुंबन घ्यावा. एखाद्या पुरुषाच्या सुद्धा काही अपेक्षा असतात, त्याचेही काही स्वप्न असतात, त्यालाही मन असतं, त्याचेही कंगोरे असतात आणि त्यालाही षड्रिपूंनी वेढलेलं असतं. इथे कोणीच सर्व गुणसंपन्न नाही आहे. पण अनेकदा होतं असं की पुरुषांच्या मनस्वी वागण्याला बेजबाबदारपणा समजला जातो. मनस्वी वागणं हा कोणाची मक्तेदारी नाही आहे, मनस्वी असणं हा एक स्वभाव आहे. आणि जसं आपण म्हणतो की एखाद्याला तो जसा आहे तसं आपल्याला ॲक्सेप्ट करता आलं पाहिजे, मान्य करता आलं पाहिजे, आपलं म्हणता आलं पाहिजे, तो जसा आहे तसा. तसं जर आपण म्हणालो तर हे शक्य आहे की मनस्वी पुरुषाबद्दल अनेक गैरसमज पसरू शकतात. असा उशिरा आलेला पाऊस तळहातावर झेलून घ्यावा. मनस्वी पुरुष, मनस्वी कवी म्हणा, कलाकार म्हणा, कोणी म्हणा, तो इतर गृहस्थ पुरुषांसारखा घरीच थांबेल असं नाही. अनेक गोष्टींमध्ये त्याचं मन रमत असतं, अनेक गोष्टी करायच्या असतात. आयुष्य एकदाच मिळतं हे लक्षात घ्या. आयुष्य हे एकदाच मिळतं आणि हे सत्य ज्याला उमगलंय की आयुष्य एकदाच मिळतं तो मनस्वी होतो. याचं कारण असं आहे की या आयुष्यात जर तुम्हाला जे हवं आहे ते जर करता आलं नाही तर कदाचित पुढच्या जन्मात तुम्हाला येईलही, पण आजचे तुम्ही नसाल, तो कोणीतरी वेगळाच असेल किंवा ती कोणीतरी वेगळीच असेल. त्यामुळे ज्याला हे सत्य समजलं आहे की हे आयुष्य आहे, ही एकदाच मिळणार आहे, तो आपोआप मनस्वी होतो. आणि मनस्वी पुरुषावरती बरेचदा एक शिक्का मारला जातो की हा बेजबाबदार आहे. तो बेजबाबदार नसतो, तो फक्त मनस्वी असतो. त्यामुळे ज्याला आपण 9 to 6 mentality म्हणतो ना, की 9 ते 6, त्या चौकटीत तो सामावत नाही. त्याला अनेक गोष्टी असतात, अनेक गोष्टी करायच्या असतात, पण त्याच्या त्यामुळे काही अपेक्षासुद्धा असतात. आता हे मी उलटं सांगतोय तुम्हाला, कारण की आपण अशा अनेक कविता बघितल्या आहेत, माझ्या चॅनलवर मी मांडलेल्या आहेत, की ज्याच्यामध्ये काही स्त्रीच्या सुद्धा अपेक्षा असतात, स्त्रीत्वाच्या काही अपेक्षा असतात, त्याचे काही कंगोरे असतात, तसे पुरुषत्वाचे सुद्धा काही कंगोरे असतात, काही अपेक्षा असतात.
आणि त्यांच्याबद्दल आपल्याकडे सखोल अज्ञान आहे खरं सांगायचं तर. असो, तो मुद्दा वेगळा. पण त्या अपेक्षा ज्या आहेत त्या अपेक्षा इथे तुम्हाला वाचताना, ही कविता समजून घेताना कळेल की असा उशिरा आलेला पाऊस तळहातावर झेलून घ्यावा. आता हा पाऊस आहे की हा प्रियकर आहे की हा नवरा आहे, या दृष्टीने आता या कवितेकडे बघूयात. टिपून ल्यावा पापण्यांवरती, कपाळीच्या घामामध्ये मिळवावा. मला सहज बोलता बोलता आठवलं म्हणून, अगं बाई अरेच्यामध्ये जेव्हा हिरो संध्याकाळी काम केल्यानंतर घरी येतो तेव्हा त्याच्यावर प्रश्नांचा, त्या बिलांचा, तगाद्याचा सगळा भडीमार सुरू होतो. आठवतंय? बरं, संजय नारकर आतमध्ये येतो रूममध्ये आणि मग ते पोहे हातामध्ये, पोह्यांची डिश, आणि इकडे बिलांचा तगादा, इकडे ह्याचंच हे झालं, हे फुटलं, ते तुटलं, असं झालं, हे झालं. शेवटी तो वैतागतो, अरे निदान सुखाने पोहे तरी खाऊ द्या मला. जशा इतरांच्या अपेक्षा असतात तशा पुरुषांच्याही काही अपेक्षा असतात. मला माहीत नाही हे किती धक्कादायक आहे लोकांसाठी, पण हे सत्य आहे. त्या असतात, त्यांच्याबद्दल बोललं जात नाही इतकंच. डोईत पेरावा त्याचा ओलावा, पाठीवरतून निथळू द्यावा, कोरडे पडले ओठ उघडून वरच्यावरती चुंबन घ्यावा. कधीतरी अपेक्षा असते आणि ही पुरुषांना असते, हे मी आता उघड सांगतोय. जे कोणी मुली, स्त्रिया, बायका हे कविता व्हिडिओ बघणार आहेत त्यांच्यासाठी सांगतो. प्रत्येक पुरुषाची अपेक्षा असते की जेव्हा तो कधी घरी येईल, संध्याकाळी येईल, रात्री येईल, काम करून जे काही करायचं ते, तेव्हा किमान एकदा तरी त्याच्याकडे बघून छोटंसं चेहऱ्यावर का होईना स्मित असावं आणि थोडीशी का होईना त्याची थोडी वास्तुफूस ज्याला आपण जरा तरी त्याच्याबद्दल हितगुज करावं, अशी प्रत्येक पुरुषाची अपेक्षा असते. कारण की गावभर दिवसभर सगळीकडे जाऊन जाऊन तो वैतागलेला असतो, हे खरं आहे. आता हल्ली स्त्रियासुद्धा जॉब आहेत भरपूर, त्यामुळे त्यांनाही तो अनुभव येत असेल की जेव्हा आपण घरी येतो तेव्हा किमान एकदा तरी हसून कोणीतरी ये बाबा कधी आलीस असं विचारावं. तर ही अपेक्षा असते. ही कविता जुन्या काळाची, त्यामुळे तेव्हा एवढं कामाचं नव्हतं बाहेर स्त्रियांसाठी असो. पण ही कविता अशी आहे की कोरडे पडले ओठ उघडून वरच्यावरती चुंबून घ्या. मान्य तुम्ही वाट बघत आहात, मान्य तुमच्याही अपेक्षा आहेत, पण त्याला आल्यानंतर एकदा तरी त्याचं स्वागत करा हसून. ही एक माफक अपेक्षा असते आणि ही असते. मी खरं सांगतो, एकदा करून पहा. ज्या कोणी गृहिणी, स्त्रिया, प्रेयसी हे ऐकतायत, एकदा त्यांनी हे करून पहा. जेव्हा कधी दार उघडाल ना तेव्हा छान हसून स्वागत करा आणि मग मला सांगा की या कवितेबद्दल तुम्हाला काय वाटलं ते. त्याला बोलू नये अधिक उणे आणि काढू नये त्याचे बहकणे. काय होतं, सामान्य घरी, आम्ही सामान्य घराचं म्हणतोय. पुन्हा एकदा मगाशी म्हणालो तसं मनस्वी जो पुरुष असतो किंवा बाहेर ज्याला काही गोष्टी करायला आवडतात, बाहेर फिरणं असेल, स्वतःचे छंद असतील, आवडीनिवडी असतील, आणि ते जेव्हा तो करत असतो तेव्हा त्याला त्याचा तो उणेपण जे आहे ना ते कायम दाखवून दिलं जातं. त्याला बोलू नये अधिक उणे आणि काढू नये त्याचे बहकणे. आता हे पावसाला सुद्धा किती लागू आहे बघा, की इतके दिवस पाऊस नाही आला नाही आला म्हणून पावसाला आपण शिव्या घालत असतो, बरोबर. आता उन्हाळ्याचे दिवस येऊन गेले, इतका उकाडा सध्या आहे, आपण सारखं नावं ठेवतोय, अरे पाऊस कधी पडणार आहे हा, काय म्हणजे. आणि तो जेव्हा येतो तेव्हा त्याला दोष देऊ नका, तो आलेला आहे ना घरी, तो आलाय. त्याला बोलू नये अधिक उणे आणि काढू नये त्याचे बहकणे. त्यालाही माहीत असतं की आपण घराला तितका वेळ देत नाही आहे. त्यालाही हे माहीत असतं की जेवढा वेळ द्यायला हवा तेवढा कदाचित आपल्याला देता येत नाही, हे त्यालाही माहिती असतं. पण तुम्ही दरवेळी त्याचं उणं दुणं काढत राहिले ना तर मग त्यालाही ते नकोस वाटतं. आणि पाऊस जर रुसून बसला तर काय होईल याचा तुम्हीच विचार करा आणि मग समजा या वाक्याचा अर्थ काय. त्याला बोलू नये अधिक उणे आणि काढू नये त्याचे बहकणे. खोटे भरवसे देत राहणे, बहाणे सांगणे, वेळा चुकवणे. आता हे प्रियकराला आणि प्रेयसींना जास्त लागू होतं, कौटुंबिक याच्यामध्ये हे एवढं लागू होत नाही खरं सांगायचं तर. खोटे भरवसे देत राहणे, बहाणे सांगणे, वेळा चुकवणे हे प्रियकर आणि प्रेयसी यांना थोडं जास्त लागू पडतं. याच्यावरनं मला एक शेर आठवला, वो कहीं भी गया लौटा तो मेरे पास आया. परवीन शाकीर म्हणून एक शायरा आहेत पाकिस्तानच्या, त्यांचा आहे, वो कहीं भी गया लौटा तो मेरे पास आया, बस यही एक बात अच्छी है मेरे हरजाई की. तो वळून वळून परत तुमच्याकडेच येणार आहे, मग कशाला खोटं भरवसा द्यायचे, बहाणे सांगणे, वेळ चुकवणे, वेळा चुकवणे. सांगू नये त्याला आपले गाऱ्हाणे, वाट पाहणे, अधीर होणे. त्यालाही माहीत असतं त्याला उशीर झालेला आहे, त्यालाही माहिती असतं की आपण एवढा वेळ देऊ नाही शकलो जेवढा द्यायला हवा होता, हे त्यालाही माहिती असतं. आणि वरती तुम्ही परत तेच सांगताय. तो अगं बाई अरेच्याचा सीन तुम्ही आठवा, त्यालाही माहिती असतं की हे सगळे प्रॉब्लेम्स आहेत, हे आहेत, हे त्यालाही माहीत असतं. पण त्याला ते तेव्हा ऐकायचं नसतं, हे लक्षात घ्या. त्या क्षणी त्याला ते ऐकायचं नसतं. आणि मगाशी मी म्हणालो ना की पुरुष मनाचा हा आरसा आहे ही कविता, म्हणजे की हे प्रत्येक प्रत्येक संसारी पुरुषाला माहीत असतं की काय प्रश्न आहेत, काय प्रॉब्लेम आहेत. ते काही मूर्ख नाही आहेत, हे त्यांनाही माहिती असतं. फक्त त्यांना ते तेव्हा ऐकायचं नसतं, तुम्ही ते नंतर <laughs> सांगा, पण हे तेव्हा ऐकायचं नसतं. घरी आल्या आल्या अगदी सुरू होणं, उशिरा आलेला पाऊस तळहातावर झेलून घ्यावा. पाऊस आल्या आल्याची गोष्ट आहे ना ही, दारातनं आल्या आल्या जर तुम्ही सुरू झाले त्याला ते नसतं ऐकायचं, तो दमलेला असतो खरं सांगायचं तर. थकलेल्या बाबाची कहाणी, सांगू नये त्याला आपले गाऱ्हाणे, वाट पाहणे, अधीर होणे, पापशंका मनी उभ्या ठाकणे, पोटी धस्स होणे, धुसफुसणे. त्याच्यावर शंका घेत जाऊ नका एवढी, त्याच्यावर शंका घेत जाऊ नका. दुर्दैवाने आपल्याकडे एक प्रघात निर्माण झालेला आहे की पुरुष व्यभिचारी असतात. म्हणजे मेन will be main हा जे काय आहे ते चेष्टेच्या पलीकडे जाऊन पोहोचलेलं आहे आणि एक स्टिरिओटाईप झालेला आहे की सगळे पुरुष जे असतात ते बाहेर ख्यालीच असतात. हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. आता तुम्हाला मी एका पुरुषाच्या बाजूने सांगतो. एखादी स्त्री जेव्हा दुसऱ्या पुरुषाशी बोलते तेव्हा ती काय सांगते की दुसऱ्या पुरुषांशी मी बोलते याचा अर्थ माझ्या चारित्र्यावर शंका घ्यायचं कारण नाही आहे. आणि हेच जर एखादा पुरुष म्हणू लागला तर त्याच्याकडे आपण शंकेच्या नजरेने बघतो. पुरुषही म्हणू शकतो ना की एखाद्या स्त्रीबद्दल मी चांगलं बोलत असेल तर याच्यावर माझ्या चारित्र्यावर शंका घ्यायचं काय कारण आहे? पापशंका मनी उभ्या ठाकणे, पोटी धस्स होणे, दुष्पोषणे. जे नियम तिथे लागू आहेत ते नियम इथे पण लागू आहेत. अशा कविता फार कमी असतात ज्याच्यामध्ये पुरुष मन जे आहे ते स्पष्टपणे मांडलेलं असतं. <clears throat> त्याला उघडून क्षितिजाचे बाहू लाडे लाडे उरी घट्ट आवळावा. त्याला उघडून क्षितिजाचे बाहू लाडे लाडे उरी घट्ट आवळावा. एकदा हे करून पहा. हे मी सगळ्यांना सांगतोय, हे मी सगळ्या स्त्रियांना सांगतोय, जे कोणी ह्या कविता ऐकतील, ह्या व्हिडिओ बघतील, मी त्यांच्यासाठी सांगतोय. तुमचा प्रियकर नवरा जेव्हा कधी येईल उशिरा, त्याला फक्त एकदा हसून स्वागत करून पहा. कदाचित तुम्हाला अनुभव असेल सुद्धा. मान्य आहे की तुम्हीही बिझी आहात, मान्य आहे तुम्हालाही कामं आहे, तुम्हीही वैतागलेले आहात, हे सगळं मान्य आहे. पण जशी एखाद्या स्त्रीची अपेक्षा असते ना पुरुषाकडनं, तशी पुरुषाचीही अपेक्षा असते स्त्रीकडनं. हे ऐकताना तुम्हाला विचित्र वाटेल कदाचित, कारण की यावर जास्त बोललं जात नाही. या कवितेच्या अनुषंगाने मी हे सांगतो, हे सत्य आहे. कधीतरी तो आला की त्याला उघडून क्षितिजाचे बाहू लाडे लाडे उरी घट्ट आवळावा. तो नवरासुद्धा शंका येईल त्याच्या मनात की आज काय हवंय का काय, एवढे सगळे लाड कोड कौतुक चाललंय. सहज म्हणून कधीतरी ते लाड करून बघा आणि मग बघा तो पाऊस जो आहे तो कसा पडतो. प्रेम दोन्ही बाजूने असायला हवं. एकतर्फी म्हणजे प्रेम ऑलरेडी असेल तर ते दोन्ही बाजूने असायला हवं, तरच ते दोन चाकं नीट चालतात. त्याला उघडून क्षितिजाचे बाहू लाडे लाडे उरी घट्ट आवळावा, पाटघड्यांवर बसून त्याच्याशी कोड कौतुकाचा खेळ करावा. कधीतरी हे करून बघा. तो काळ वेगळा होता जेव्हा ही कविता <clears throat> रचली गेली असेल, तो काळ वेगळा होता थोडा. पण काळ बदलला तरी भावना त्याच राहतात, हे लक्षात घ्या. भावना त्याच आहेत. पुरुष तोच आहे, स्त्री तीच आहे. त्याच्यामध्ये थोडाफार तुम्ही कितीही आविर्भाव आणला, कितीही काही केलं तरी पुरुष तोच आहे, स्त्री तीच आहे, भावना त्याच आहेत, माणूस तोच आहे, मानवी भावना त्याच आहेत, षड्रिपूही तेच आहेत. हां, काही संदर्भ बदललेले आहेत हे मान्य आहे. म्हणूनच मी सांगतोय की अशा पद्धतीचा विचार मांडणं हे सुद्धा कदाचित काही लोकांना विचित्र वाटू शकतं की पुरुषांच्या दृष्टीने कसं काय, कारण की हे जास्त बोललं जात नाही. पुरुषांच्या दृष्टीने एखादी गोष्ट हे इतकं स्पष्टपणे बोललं जात नाही. हे एकदा करून पहा. उशिराचा पाऊस जो आहे तो, याचा दुसरा वेगळा अर्थ असाही होतो, म्हणजे दुसरा ज्याला आपण म्हणतो की अपेक्षा ज्या आहेत, म्हणजे एक अर्थ जो आहे तो मी या ह्याने समजलो की एका पुरुषाच्या मनाचा आरसा. दुसऱ्या बाजूने एक आणखीन थोडा वेगळा अर्थ जर समजायचा प्रयत्न केला, दोन्ही आहेत, चूक बरोबरचं काही नाही, मला जो जास्त योग्य वाटला तो मी आधी सांगितला. दुसऱ्या अर्थाने जर बघायला गेलं तर उशिरा आलेला पाऊस हे म्हणजे तुम्ही एखाद्या गोष्टीची खूप वाट बघत असता घडण्याची. तुम्ही खूप दिवस झाले एखादी गोष्ट घडण्याची वाट बघताय. कदाचित घरी एखाद्या बाळाचा जन्म असेल, कदाचित कुठली तरी एखादी संधी असेल, काही वस्तू असेल, वास्तू असेल, त्याची तुम्ही खूप वर्ष वाट बघताय. आणि जेव्हा ते घडतं, जेव्हा ती गोष्ट तुम्हाला मिळते, ती तुम्ही हसत मुखाने स्वतःकडे आणा, हसत मुखाने त्याचा स्वीकार करा, चांगल्या मनाने स्वीकार करा, त्याला उणं दोणं देऊ नका. असाही या कवितेचा एक वेगळा अर्थ इथे येतो आणि येऊ शकतो. प्रश्न हा नाहीच. फक्त मी मगाशी म्हणलं तसं दोन्ही बाजूनी आपण हे बघू शकतो. कविता हा एक लोलक आहे, प्रिझम ज्याला म्हणतो, जिकडून संदर्भाचा प्रकाश येतोय, जिथून तुमच्या विचारांची दिशा आहे, त्याच्यानुरूप त्याच्यातनं रंग निघणार आहे. त्यामुळे चूक बरोबर असं काही नाही. ही कविता खूप वर्षांनी लाभलेलं एखादी गोष्ट, एखादी संधी या अर्थानेही बघता येऊ शकतं. बरेचदा असं होतं बघा की आपल्याला खूप वर्ष एखादी संधी हवी असते किंवा खूप वर्ष अनेक जणांची स्वप्न असतात की माझं घर बनावं, ठीक आहे, त्याच्यासाठी खूप वाट बघितलेली असते. आणि ते जेव्हा होतं ना, तेव्हा माणूस जे मिळालंय त्याचं कौतुक करायचं सोडून हे मिळवण्याकरता इतका काळ जे काही त्यांनी कष्ट, हाल अपेष्टा सहन केल्या त्याचं गाऱ्हाणं मांडताना आपल्याला दिसतात. तुम्ही पण अनुभव घेतला असेल, एखाद्याचं घर जेव्हा खूप वर्षांनी बनलेलं असतं तेव्हा तो घराचं कौतुक 10% करतो आणि 90% आत्तापर्यंत कसा कसा आपल्याला त्रास झाला हे जास्त सांगत असतो. मला विचाराल तर जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट खूप वर्षांनी मिळते तेव्हा बाकी सगळं सोडून द्यावं, आणि त्या वस्तूला उराशी कवटाळावं, हेच महत्त्वाचं आहे, बाकी काहीच नाही. आणि कवितेचा एक अर्थ असाही येऊ शकतो. तर उशिराचा पाऊस ही कवी अनिल यांची कविता, पावसाचे थोडं पावसाळी वातावरण आहे त्याच्यावरून ही कविता आठवली, म्हणलं तुमच्याशी शेअर करावी. आणि एक वेगळा विचार आहे. पुन्हा एकदा अशा कविता फार दिसत नाहीत हल्ली, खरं सांगायचं तर. आशा आहे तुम्हाला कविता आवडेल. जास्त मी वेळ घेत नाही, नाहीतर तक्रार येते की खूप लांब लांब <laughs> मोठे मोठे व्हिडिओज आहेत. असो, तुमची रजा घेतो. जर हे रसग्रहण आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि इतरांपर्यंतसुद्धा चांगल्या कविता पोहोचवण्याचा जो आपला प्रयत्न आहे त्यात मला थोडीशी तुमची मदत लागणार आहे. ठीक आहे, पुढच्याही भेटू पुढची कुठली तरी कविता घेऊन. अरे हां, पहिल्यांदा जर हा व्हिडिओ बघत असाल पहिल्यांदाच तर माझ्या चॅनलला एकदा भेट द्या. त्याच्यावर आपण वेगवेगळ्या विषयांवरती बोलत असतो, राजकारण सोडून. त्यामुळे आवडलं तर चॅनललाही सबस्क्राईब करा. ठीक आहे, पुढच्याही भेटू पुढची कुठली तरी कविता घेऊन किंवा विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.